नमस्कार, मी राजरत्न चोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभेचे पडघम वाजलेत. महाविकास आघाडी आणि महायुती या दोघांकडूनही मोर्चे बांधणी सुरू आहे. त्यातच आता राज्यात तिसऱ्या आघाडीने जन्म घेतलाय. संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांची परिवर्तन महाशक्ती ही तिसरी आघाडी उदयास आली आहे. सर्वांची जागा वाटपाबाबत चर्चा सुरू असतानाच वंचित बहुजन आघाडीने मात्र अकरा उमेदवारांची यादी जाहीर केली. हेच prakashambedkar तिसऱ्या आघाडीबरोबर जातील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. मात्र आता आंबेडकर हे चौथी आघाडी स्थापन करण्याच्या विचारात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचं नेमकं चाललंय तरी काय याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगली आहे. पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीला आव्हान देणारी तिसरी आघाडी स्थापन झाली. युती आणि आघाडीतून बाजूला राहिलेले सगळे पक्ष या तिसऱ्या आघाडीत यावेत यासाठी प्रयत्न केले जात आहेत. वंचित बहुजन आघाडी हा सध्याचा महत्त्वाचा आणि मोठा पक्ष मानला जातोय. त्यामुळे वंचितही या आघाडीत सहभागी होईल अशी शक्यता होती. मात्र याच तिसऱ्या आघाडीत भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष राजरत्न आंबेडकर सामील झालेत. तसंच मनोज जरांगे पाटील देखील या आघाडीबरोबर येऊ शकतात आणि त्यामुळेच आंबेडकरांनी तिसऱ्या आघाडीपासून दूर राहणंच पसंत केलंय. मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाबाबतच्या मागणीला आपला स्पष्ट विरोध असून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावं अशी भूमिका आंबेडकरांनी घेतली आहे. त्यामुळे जे पक्ष जरांगेबरोबर जातील त्या पक्षांबरोबर आपण जाणार नाही असं त्यांनी जाहीर केलंय. त्यातच तिसऱ्या आघाडीत राजरत्न आंबेडकर असल्यामुळं या आघाडीत सामील न होण्यासाठी प्रकाश आंबेडकरांकडे आणखी एक कारण आहे. prakashambedkar तिसऱ्या आघाडीत जाण्याच्या चर्चांना ब्रेक लागल्यामुळे ते स्वबळावर लढतील असं वाटत होतं. मात्र त्यांनी चौथ्या आघाडीसाठी पायाभरणी सुरू केली आहे. या चौथ्या आघाडीमुळे नेमकी काय समीकरणं बदलतील पाहूयात. prakashambedkar यांनी रविकांत तुपकर यांच्याशी चौथ्या आघाडीबाबत प्राथमिक चर्चा केली. तुपकर सोबत आल्यास त्यांच्या पाठीशी असलेले शेतकऱ्यांचं मतदान वंचितकडे वळू शकतं. बुलढाण्यातून अपक्ष निवडणूक लढूनही तुपकर यांनी अडीच लाख मतं मिळवली. त्यामुळे आंबेडकर आणि तुपकर एकत्र आल्यास पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमधील निवडणुकीची समीकरणं बदलू शकतात. मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये आंबेडकर आणि तुपकर आघाडीचा फारसा प्रभाव दिसण्याची शक्यता नाही. त्यातच दोन्ही नेते प्राथमिक चर्चांच्या पुढे गेलेले नाहीत, त्यामुळे ही युती होण्याची शक्यता कमी असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. चौथी आघाडी करण्याच्या विचारात असलेले प्रकाश आंबेडकरांनी आधीच अकरा उमेदवार जाहीर केलेत. अनेक मतदारसंघांमध्ये वंचितचा स्वतःचा मतदार आहे. त्यामुळे कोणत्याही आघाडीबरोबर जाऊन जास्त वाटाघाटी करण्यापेक्षा वंचित स्वबळाचा नारा देऊ शकतं. त्यामुळे prakashambedkar नेमका कोणता निर्णय घेणार आणि त्या निर्णयामुळे मतांची समीकरणं कशी बदलतात हे येत्या काळात पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.